नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या मराठी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण कोणालाही प्रश्न विचारला की तुम्हाला सर्वात प्रिय गोष्ट कोणती आहे, तर प्रत्येकजण उत्तर देतो पैसा. कारण हे कलियुग आहे आणि कलियुगामध्ये भौतिक गोष्टींचा महिमा आहे. जर आपल्याला भौतिक गोष्टी पाहिजे असतील तर आपल्याकडे हवा असतो तो पैसा. पैशासाठीच माणूस दिवस रात्र मेहनत करून पैसे कमवत आहे. पण प्रत्येकालाच सारखा पैसा मिळत नाही किंवा प्रत्येकालाच सारखे भौतिक सुख मिळत नाही. याचं कारण असतं ज्याचं त्याचं प्रारब्ध. तर चला मित्रांनो, सुरू करूयात आपण. कोणते ते 5 संकेत आहेत जे धनवान होण्या अगोदर तुम्हाला हे ब्रह्मांड देत असतं. आपल्या शास्त्रामध्ये ह्या संकेताचा उल्लेख अगदी चोखपणे केला आहे. तर ते संकेत पाहण्या अगोदर तुम्ही आपल्या मराठी ज्ञान यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, कारण असेच नवीन व माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. मित्रांनो, हे जे संकेत सांगितले गेले आहेत ह्या संकेतानंतर तुमच्या आयुष्यामध्ये आमूलाग्र बदल होणार आहे. तुमच्या आयुष्यामध्ये नवनवीन संधी उपलब्ध होणार आहेत. तुम्ही धनवान होणार आहात असे हे संकेत आहेत. तर त्यातील पहिला संकेत आहे पाल दिसणे. पाल दिसणे ही खूप साधारण गोष्ट आहे, परंतु पाल ही कोणत्या स्थितीमध्ये दिसणे हे खूप महत्त्वाचं आहे. प्रत्येकालाच पाल आवडते असं नाही. काही लोक पालीला पाहून प्रसन्न होतात, तर काही लोक पालीचा तिरस्कार करतात, तर काही लोक असे असतात जे पालीला मारतात. पालीला मारणे हे खूप वाईट कृत्य आहे. पालीला कधीही मारू नये. मित्रांनो, जर कधीही तुम्हाला तुळशीवरती पाल दिसली तर जाणून घ्या, हा खूप शुभ संकेत आहे, कारण पालीला माता लक्ष्मीचे प्रतीक मानले गेले आहे. आणि जर तुळशीवरती तुम्हाला पाल दिसली तर हा असा संकेत आहे की तुम्ही लवकरच धनवान होणार आहात. तुमच्या आयुष्यामध्ये नवीन नवीन मार्ग निर्माण होणार आहेत पैसे कमवण्याचे. त्यामुळे मित्रांनो, कधीही तुळशीवरती पाल दिसली तर जाणून घ्या की तुम्ही धनवान होणार आहात. दुसरा संकेत, पक्ष्यांनी घरामध्ये घरटे करणे. पक्ष्यांना या ब्रह्मांडातील सगळे व्हायब्रेशन कळत असतात. कोणती ठिकाणे चांगली आहेत, कोणती वाईट आहेत हे त्यांना जाणीव असते. त्यांचे सेन्स त्या पद्धतीनं काम करत असतात. जर का तुमच्या घरामध्ये चिमणीने घरटे केले तर हा अत्यंत शुभ संकेत आहे. चिमणी ही त्याच घरामध्ये घरटे करते जिथे तिला प्रसन्न वाटते, जिथे माता लक्ष्मीचे आगमन होणार असते त्याच घरामध्ये चिमणी ही घरटे करत असते. त्यामुळे कधीही चिमणीचे घरटे मोडू नका किंवा कोणत्याही पक्षाचे घरटे आपल्या घरामधून काढून टाकू नका किंवा मोडू नका. पक्ष्यांना दाणे आणि पाणी नेहमी देत चला. तिसरा संकेत आहे स्वप्नात दृष्टांत येणे. स्वप्नात दृष्टांत येणे म्हणजे स्वप्नात बऱ्याचशा गोष्टी दिसणे. मित्रांनो, स्वप्न तर आपल्याला रोजच पडत असतात. स्वप्नशास्त्रावरती आपण बरेचसे व्हिडिओ बनवले आहेत, ते तुम्ही आपल्या चॅनलवरती पाहू शकता. पण काही अशी खास स्वप्ने आहेत जी पडल्यानंतर माता लक्ष्मीचे आगमन आपल्या घरी होणार हे नक्की असते.
पहिला आहे स्वप्नामध्ये घुबड दिसणे, दुसरी गोष्ट आहे स्वप्नामध्ये गाय दिसणे, तिसरी गोष्ट आहे स्वप्नामध्ये मोर दिसणे, चौथी गोष्ट आहे स्वप्नामध्ये शंख दिसणे. ह्यापैकी कोणत्याही गोष्टी जर तुम्हाला स्वप्नामध्ये वारंवार दिसत असतील किंवा ठराविक वेळेतच दिसत असतील तर जाणून घ्या की तुमच्या आयुष्यामध्ये नवीन संधी उपलब्ध होणार आहेत. तुम्हाला नोकरीचा प्रश्न असेल, तुमचा आर्थिक अडचण असेल किंवा तुमची संसारिक समस्या असेल, सर्व समस्यांवरती तुम्हाला समाधान मिळणार आहे व तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचे आगमन होणार आहे. चौथा संकेत मित्रांनो, जर तुम्हाला रस्त्यावरून जात असताना पैसे सापडले, 1 रुपया किंवा 5 रुपयाचं नाणं सापडलं तर जाणून घ्या की लवकरच माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होणार आहेत. पण ते पैसे जास्त असतील तर ते पैसे ज्याचे आहेत त्याला परत करावेत. 1 रुपया किंवा 5 रुपये किंवा 10 रुपयाचं नाणं असेल तर ते नाणं तुम्ही तुमच्या स्वतःजवळ किंवा तुमच्या तिजोरीमध्ये किंवा पर्समध्ये नेहमी ठेवा आणि ते नाणे कधीही खर्च करू नका. पाचवा संकेत मित्रांनो, जर सकाळी उठल्यानंतर तुम्हाला झाडू मारताना एखादी लाल साडी घातलेली स्त्री दिसली तर जाणून घ्या की तो तुमचा दिवस अत्यंत आनंदी, नवीन नवीन संधी उपलब्ध करून देणारा व चांगल्या बातम्या देणारा असणार आहे. त्यामुळे सकाळी कधीही झाडू मारताना लाल साडीमध्ये स्त्री दिसली तर तो अत्यंत शुभ संकेत आहे, हे समजून घ्या. तर हेच होते ते 5 संकेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला ह्यापैकी कोणताही संकेत मिळाला असेल तर तोही कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या मित्रांसोबत, आपल्या नातेवाईकांसोबत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.